तुला थंड पाण्याने आंघोळ करायची. Bye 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 Seema bye.
आमचे कोण नाही चाहिए घरी.
ओ आंटी भाऊ बाय बाय बाय. जा तुम्ही, आम्ही चाललो. गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सगळे? तर आजचा ब्लॉग आहे, आज म्हणजे कदाचित 2-3 दिवस ब्लॉग पडतील. आम्ही चाललो आहे फॅमिली ट्रिपला आणि म्हणजे ट्रिप पण खूप स्पेशल आहे आणि खूप दिवसानंतरचं प्लॅनिंग होतं आणि Finally सक्सेस झाला आहे. सक्सेस म्हणजे अजून चाललो आहे आम्ही. आणि तर तुम्ही बघा आम्ही कशी मजा करते. आणि जर का तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या.
हा घेऊन येऊ, घातलेला परत घेऊन येऊ.
जा. कुठं घातलेलं? कोण बघणार आहे तुला?
मी घातलेला आहे.
कोण बघणार आहे? जा घेऊन ये. जा ना घेऊन ये पूजा लवकर. अर्ध कपडे घरी विसरले.
या घरी. वहिनी बघा ना बाला लॉलीपॉप काढता मी. हे इथं निघला.
ए चायनीज लावायचं आहे का?
अरे इथं निघला
चायनीज लावायचं आहे.
चायनीजला लॉक दुसरा माणूस ठेवले.
यो मेन माणूस आमचा. Bye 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 Seema bye.
आमचे कोण नाही चाहिए घरी.
ओ आंटी भाऊ बाय बाय बाय. जा तुम्ही, आम्ही चाललो. गेलं नारळ फोडायला या असं सिस्टम. आपण राखी भाऊ याचा काळामध्ये बघू ना. या काय पूर्वा? मला दिसतंय तू झोपलाय जास्ती.
झोपून आलेला दिसतो तो.
दिसतंय मला.
नाही झोपला, पायदलला विचारा.
मग तू तोंडावर पाणी का मारला?
हा मग झोप येत होती.
झोप येत होती ना, तू झोपलाय.
नाही झोप.
माई झोपलं कोण कोण? खरं खरं सांग. तू झोपलो अजून? आणि पुरू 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 टीना दीदी पण झोपली ना?
माईचा अवतार मग पहिले.
याचा तर वेगळी तुझी आहे भूमिकची. जा फटाके फोड आपलं.
कसा कर पाड्डा
जा फटाके फोड.
नाही पडत रे.
नाही पडत.
पोरशील नाही तर.
गँग सोप्या मी बघलेलं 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 सोप्या 200 रुपये.
तुम्ही सुरुवात केली का?
कधीच रात्रीपर्यंत सकाळी पडेल मी.
कधीच गेले.
ये यो माणूस घ्या तुम्हाला, ये माणूस घ्या तुम्हाला.
नको, तुमचा तुम्हालाच घ्या. हमको नाही परवडत.
दिवाळी जिथे जिथे स्टॉप घेतो तिथे पुरू फटाके फोडतो ना पुरू. लगी नका.
पूर्ण घेतल्या लग्नाची जोड. ये लवकर ये.
आम्हाला लायटर ती एवढी आहे.
ए लायटर दे लायटर.
यांना खेळायलाच भेटत नाही. इथं आले ना खेळायला ते दोघा जण.
माती नाही भेटत ना त्यांना. इकडे माती भेटले, छोटस फुल भेटले.
बघ, छोटस फुल भेटले, ब्रिज भेटले. ए भेटली माचीस,
तो तुटलेला होता गेल्या वर्षी.
लायटर. पर्स मध्ये लायटर आहे. ये बघ
ए माझी
नवऱ्याची सोय आहे ती.
पोऱ्याचा.
सीमा, लायटर.
लायटर नाही.
स्टॉप घेतो तिथे तिथे आम्ही फटाके फोडतोय ना. अख्खी गोन फटाक्यांचे आणले पुरून आणि जिथे स्टॉप भेटेल तिथे फटाके फोडायचे. घे बरो, चल लाव लवकर, लाव लवकर, मला पळून दे. पाल भागो. काय
पुरीचं लगीन आहे.
अरे पाहिजे वाटायला सगळ्यांना आम्ही आलोय म्हणून.
जिथे तिथे फटाकडे काय आले म्हणून काय पुण्यात
बघा.
जेवण बनवले आज आंटी भाऊने.
नाही हो बाबा, आपल्याला म्हणते.
आपल्याला नाही बनवते, मला वाटलं आधीच बनवून ठेवलं इथे येऊन.
नाही, विकीचा पण दुसरा माणूस.
तुम्ही बनवले, तुम्ही गाडी होते, तुम्ही बनवले.
काय
इधर क्या है प्रभु, हमारा गमछा भीग गया. अरे सगळं काय ते गमछाच्या मागे लागले माझ्या. इकडे बघा.
या ना.
साहेब फुल तावात जेवतो आणि इथे डाएट चालू आहे.
ही पोरं आतलं काढतात माझी.
इथे तुझा बी डाएट चालू आहे, ह्याचा बी डाएट चालू आहे.
जास्ती जोरात.
इथे जरा जास्ती जोरात चालू बाबा.
6 किलो उतरवलं.
आणि इथं माझा बी चालू आहे. इथे डाएटची लय गरज आहे, अतिशय गरज नाही खातो. सगळ्यांची जेवण झालेत आता, अर्धी लोक बाकी आहेत अजून जेवतात. पोट भरून जेवलं मस्त इंद्रायणी भात. चहा प्यायला थांबला, फटाके वाजला पाहिजे. आणला, काढला काढला काढला,
चल चल आपल्या गाडी
लवकर चल बाई.
बघूया ना जाऊन.
राखी भाऊ शेट चालला, शेट चालला.
पुरू आजर आहे फटाके.
अरे लांब वाजू बाई, त्याच्या गाडीची वाट लावशील. मी मला गाडीवर चालला का काय?
आपले वाजून काय गेले आता?
बाबा बाबा
त्याला एकच लावतो.
बोला ना. हॅलो. हा हा बोला ना. हा
आणि वाटाणी भाजी.
वन शॉट कस हेच राहिलं होतं, बाकी सगळं सोडून येतं की नाही. कोंबडी पण अंडी पाहिजेत.
नाही थंडी वाजतो.
पुरू फटाके इथे आण पुरू. ए आला येऊन नाव जोडा. ए ये कुठं झाले चुटके? चुटके कुठं झाले? कुठं झाले?
फिरायला.
हा
फिरायला बोल. फिरायला.
तिला स्विमिंग पूलला जायचं. स्विमिंग पूलला.
स्विमिंग पूलला जायचंय. पोहायला जायचंय पोहायला.
ए इकडे नाही फटाके आण फटाके.
रूम आहे का? मग चला इथं. ए चपला बिपला कुठे घालायचं?
पुरू कुठे पोचलो आपण आता?
ए चपला वर.
आंबोली. आणि काय करणार इथं तू आता?
फटाके फोड.
जेवण कोण बनवेल? नाव जेवण
मम्मी, तू उचला.
ही वेंगडी, ही वेंगडी, हे डेंजर बुधवा. याला बघू नका बॉक्सला बापला.
काय करलं पैसे नको ठेव पैसे. हा.
राखे भाऊ झोप झाली का? अरे
झोपल्याचं टाकायचा पहिला आणि सापारला पोहोचतो आम्ही.
झोपाचा फोटो काढले हो कसा डेंजर बघले का?
उद्या उद्या हेमनला पाठवतो पहिले लगेच.
कोणला कोणला?
हेमनला त्याचा मेवना.
अजून एक बार शॉट आहे तो नंतर लावू.
थोड्या वेळ लाव, आता काय लावू नको जरा थांब.
हा ठेवतो आता तिथे ठेवतो.
सगळे फटाके याने तर दिवाळीच आणले. शिवा कुठे आणले लाडू
नवऱ्याला द्यायला.
द्यायला का उपट्या घालायला?
कोण इथे जवळ आहे आम्हाला.
उभा
उसाच्या घालायच्या.
म्हणजे ठरलंय वाटत, ठरलंय. चला मग आता आणलंय का रे ऊस?
ते लोक आम्हाला पाजणार आहेत ना, मग त्यांच्या उपट्या घालणार आहेत.
हा.
बॅग काढ ना.
गायसा रडतो याचा फेस दाखवायला.
सगळ्या गोष्टी का बायका सांगत राहायचं काय? आयला. असताना कोणचं आहे?
हा मग बस होती बस.
हो माझा.
राख्या राख्या घ्या ना तुमचा आहे.
काय काय पॅकेज आली का?
हा ठीक आहे, बोलला ना नंतर काय बोलला बघला ना आता.
यंत्रणा यंत्रणा.
आहे तुमचा नाव टाकायचं बायकांच्या.
हो.
हा, तुमचा असं कोणता बायका कोणत्या कोणत्या बाईचा असेल या.
नाही नाही, राख्या
यो हुक्का आम्ही पित नाही, हे कधीतरी बाईचाच आहे हो.
पहिले
हा आमचा.
अरे तू पिणार आहे? आम्ही सिगरेट पितो.
थांब चुटकी.
आई कोणचाच नाही ना? सीमा सीमा यांचा कोणचा नाही ना? घे
ए घे.
घे द्या मग.
थैली कुठे गेली रे?
घ्या घ्या बॉटल आहे.
तुला बरं आहे ना, तुला भारी आहे.
भूमी.
काय करशील, सुद्धा घ्यायला लागतील ना तिथे.
जय हिंद. सूर्यकुमार हो वर्षी.
<laughs>
मीठ कुठे? मीठ सगळं आणलं मीठ.
गेला.
मीठ आणला का मीठ?
बाबा बाबा देणार आहे ना.
पुरुला.
मी कापू का?
झाला आता आम्हाला फरक नाही पडत थोड्या.
ही मिरच्या किती देऊ सांग मला.
ही अंडी पोरी, अंडी पोरी.
गेला गेला, विजला.
बाला ओ वहिनी, काही बी तुम्ही आता मला मार खायला लागेल.
कोणचा?
सीमाचा.
आपणी आणि हो भात. भात दिसणार नाही तुम्हाला कोणाला, पण ती आपणी दिसेल थोडीशी. काय हो? आणि तिथं मटण.
मोराच्या मिरच्या आता टाकल्या.
परत कुठे आले त्याला तुमचे?
आऊशा मसाला बाथरूमला.
लक्ष्मीने.
भाजी गेली पाण्याला.
अरे इकडे बघा.
अच्छा, इथेच आहे.
जेवण बनवलं.
बाहेर आहेत ना.
ताई, ताई.
तुला थंड पाण्याने आंघोळ करायची तुला आता? आणि मग ताप आला मग? कोण नाही जाऊन देत? कुठली मम्मा? तुझी मम्मा कुठली? कोण ती? आम्हाला नाही माहिती. आता गपचूप चल, भाव खाऊ चल, मस्तपैकी नाचायचं चल आपल्याला. चल आंघोळ बिंघोळ, सकाळी डायरेक्ट उठून समुद्रामध्ये आपण.
जायचं ना स्विमिंग पूलला?
हा हा, डायरेक्ट चल. सेटलमेंट झालेली अशा प्रकारे.
तिथं जाणार नाही मग तुला आम्ही.
जायचंय ना आता, रडायचं नाही आता. आंघोळ कर आता. कोणी आंघोळ केले का? आता थंड पाणी आंघोळ करायचे.
मग उद्या नाही येणार आम्ही तुला.
ताप भरला मग
तुला इथंच थांबू त्या बाबाकडे.
सकाळी पण नाही करायची, डायरेक्ट समुद्रावर जायचा.
काय, कुठे जायचं?
समुद्रावर जायचं डायरेक्ट.
जायचं. बघ माई काय बोलतो. चल लवकर डोला पोच, नाचायचं जर आपल्याला ऑर्केस्ट्रा लावायचा आता ऑर्केस्ट्रा. चल चल.